नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत चेन्नई, त्यासोबत लासलगाव आणि पिंपळगाव बसवंत येथील आजचेच म्हणजे दिनांक 26 ऑगस्ट 2024चे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहणार आहोत चेन्नई येथील कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज चेन्नईला जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे हा 4700 ते 4800, जो मित्रांनो फुल बिग साईज कांदा आहे हा 4600 ते 4600, मुक्कल कांदा हा 4400 ते 4400 आणि जो मीडियम कांदा आहे हा 4200 ते 4400, गोल्टा कांदा हा 3000 ते 3200, गोल्टी कांदा हा 2800 ते 3000 रुपये या दराने आज चेन्नईला विकत आहे. आज मित्रांनो चेन्नईला कांदा बाजारभावात सुमारे 200 रुपयांची वाढ ही झालेली आहे.
याला.
त्यासोबतच मित्रांनो, आज चेन्नईला जो नवीन गाड्या कांदा आहे हा मोठ्या प्रमाणात दाखल झालेला आहे आणि सुमारे आज 28 गाड्या नवीन कांद्याची आवक आज चेन्नई बाजार समितीत झालेली आहे. आणि मित्रांनो, या नवीन कांद्याला सुमारे 2800 ते 3700 रुपये एवढा दर आज चेन्नईला मिळत आहे. आणि मित्रांनो, जुन्या कांद्याची आवक आज चेन्नईला 35 गाड्या एवढी आहे. मित्रांनो, आज चेन्नईला जर आपण एकूण गाड्याची आवक जर बघितली तर एकूण गाड्याच्या आवकेत मोठी वाढ आज ही चेन्नईला झालेली आहे. मित्रांनो, लासलगावला सुमारे 300 गाड्यांची आवक आज दाखल झाली आणि या 300 गाड्यांना सुमारे कमीत कमी 2000 रुपये, जास्तीत जास्त 3853 रुपये आणि सरासरी मित्रांनो 3700 रुपये एवढा दर आज लासलगाव येथे कांद्याला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंतला जो ॲव्हरेज कांदा आहे हा 3800 ते 3900, मीडियम कांदा हा 3900 ते 4000 रुपये, सुपर क्वालिटी हा 4000 रुपये ते 4200, खात चोपडा कांदा हा 2500 ते 3400. त्यासोबत मित्रांनो जो गोल्टी कांदा आहे हा 3600 ते 3900 रुपये या दराने आज पिंपळगाव बसवंत येथे मित्रांनो विकत आहे. मित्रांनो, पिंपळगाव बसवंतला आज कांदा बाजार भाव हे स्थिर पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजार भाव. आजचेच म्हणजे दिनांक 26 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.